व्याख्यान आपल्यासमोर त्या ठिकाणी सादर केलं. ते कुंभारे सर, आपल्या पुणे जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष विजयदादा गुप्ते, या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले जिल्हा परिषदेचे माजी सदस्य दत्तात्रय दुरंगे, आपल्या या ठिकाणी जे जे उपस्थित होते त्याच्यामध्ये माजी आमदार संजयजी जगताप हे या ठिकाणी आपले विचार मांडून त्या ठिकाणी गेले. अशोकराव टेकवडे गेले. त्या ठिकाणी विजयदादा आहेतच, आपले हरिभाऊ धोळे हे या ठिकाणी उपस्थित होते. सुनील तात्या दिवार, निलेश जगताप, त्याचप्रमाणे गणेशजी होले, त्याचप्रमाणे प्रशिक्षण अधिकारी संजय जाधव, आपले फडतरे सर, त्यांनी चांगलं सूत्रसंचालन केलं. कुंजीर मॅडम असतील, त्या ठिकाणी केळेकर मॅडम असतील, तसेच सतीश कुदळे, प्रताप मेमाने, पाटील सर, नायब तहसीलदार, उपस्थित स्टेजवरील सर्वच मान्यवर, आमचे कोण राहिलं का नाव कोणाचं, सर्व उपस्थित मान्यवर, आपले स्वप्नाली फुले सरपंच असतील, उषाताई दिवार, मंगेश फुले, सचिन फुले, रवींद्रजी फुले सचिव महात्मा फुले स्मारक समिती, विठ्ठलराव गुरव केंद्र प्रमुख, रामदासजी होले, रमेशजी बोरावके, दत्तात्रय होले, सर्व उपस्थित असणाऱ्या शिक्षक बंधू भगिनी, विद्यार्थी, ग्रामस्थ, स्टेजवरील सर्वच मान्यवर, उपस्थित बंधू भगिनी, खरं तर सर्वांचा उल्लेख अध्यक्षांनी केला पाहिजे, परंतु बरेच आले बरेच गेले, त्याच्यामुळे सगळ्यांची नावं तिथं राजाभाऊ मला वाचता आली नाही, परंतु हरकत नाही. सगळे गेले आले तरी मी अध्यक्ष म्हणून मला इथं बसावं लागलं, तेव्हा हरकत नाही. जे आले त्यांचंही अभिनंदन. हा ना, मला महात्मा फुल्यांचा फार मोठा आधार मिळालेला आहे, त्याच्यामुळं इतर आधाराची फारशी काही गरज त्या ठिकाणी अजूनपर्यंत भासलेली नाही. म्हणजे बोलायला भाषणाला मी चांगली भाषणं करतोय तुम्हाला माहिती आहे, परंतु आज माझ्याकडे बोलायला तुम्ही काही ठेवलं नाही. एवढं जर तुमचं सगळ्या वरिष्ठांचा अमृत जर मी घेतलं असेल तर उगाच कशाला ह्याच्यावर अगदी शेवटच्या ह्याच्यावर मागावं आहे का नाही?
तेव्हा एक चांगला कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झाला. महात्मा फुलेंची आपण दरवर्षी त्या ठिकाणी पुण्यतिथी साजरी करतो, सावित्रीबाईची जयंती आपण साजरी करतो. हा कार्यक्रम विजयदादा अध्यक्ष होते, मी 92 साली त्या ठिकाणी जिल्हा परिषदेला होतो. त्या काळापासून, त्याच्या अगोदरच्या काळापासून कार्यक्रम सुरू होता, परंतु गावातले लोक वर्गणी करून तो कार्यक्रम त्या ठिकाणी सुरू करायचे. परंतु नंतरच्या काळामध्ये आम्ही जिल्हा परिषदेमध्ये त्याची थोडीफार तरतूद करण्याचा प्रयत्न केला आणि त्याच्यामध्ये प्रामुख्यानं आपल्या महात्मा फुले स्मारकाला त्या ठिकाणी 5,000 रुपयाचा सुरुवातीला निधी त्या ठिकाणी सुरू केला. त्याचप्रमाणे आपण जेजुरीच्या स्थगन भाऊ पुण्यतिथीला 5,000 रुपये द्यायचा निर्णय घेतला. त्याचप्रमाणे आपण जे दसऱ्याला लाइटिंग करतो खंडोबाच्या मंदिरावर, त्याच्यासाठी 5,000 रुपये तरतूद केली. त्याचप्रमाणे संभाजी महाराजांची जयंती, त्या जयंतीसाठी सुद्धा आपण त्या ठिकाणी तरतूद केली. त्याच्यानंतरच्या काळामध्ये अनेक ठिकाणी आपल्याला त्या ठिकाणी निधी देता आला. त्याच्यात वाढही वेळोवेळी आपण त्या ठिकाणी केली आणि 25,000 पर्यंतचा निधी आपल्याला त्या ठिकाणी मिळत गेला. परंतु मध्यंतरीच्या काळामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका नाहीत आणि संपूर्ण काम प्रशासकाच्या हातात असल्यामुळं हा निधी त्यांनी करता ही तरतूद आहे, बजेटला तरतूद आहे, शिक्षण खात्याच्या बजेटला 25,000ची तरतूद आहे, वीज संकीर्णचं जे खातं आहे त्याच्यामध्ये 25,000ची तरतूद आहे. परंतु आपली मागणी गेली नसेल कदाचित, ग्रामपंचायतीने या मागण्या त्या ठिकाणी केल्या पाहिजेत किंवा पंचायत समितीने मागणी त्या ठिकाणी केली पाहिजे. त्याची तरतूद असल्यामुळं त्याच्यामध्ये अडचण कसली येण्याचं कारण नाही. पुढच्या काळामध्ये दत्ता शेटनी, दिलीप बाबांनी त्याच्यामध्ये 50,000 रुपये वाढ करावी असाही ठराव केलेला आहे, परंतु त्याचाही आपला पाठपुरावा त्या ठिकाणी झालेला नाही. आणि म्हणून त्याच्यामध्ये पुढच्या महागाईच्या दृष्टिकोनातून त्या ठिकाणी त्याच्यासाठी वाढ करणं गरजेचं आहे आणि त्याचा पाठपुरावा आपण सर्वांनी त्या ठिकाणी करावा अशी एक विनंती या निमित्ताने या ठिकाणी करतो. हे छोटंसं स्मारक या ठिकाणी आदरणीय पवार साहेबांनी त्या ठिकाणी याचं उद्घाटन केलं आणि त्याच्यानंतरच्या काळामध्ये हा परिसर सुधारणा किंवा जे छोटी मोठी कामं, मंडप असेल किंवा हे समोरचं आपल्याला स्टेज तयार केलेलं असेल, त्याच्यामध्ये आमदार असतील, खासदार असतील, आपले सगळे जिल्हा परिषद सदस्य असतील, या सर्वांनी त्या ठिकाणी योगदान दिलेलं आहे. आणि म्हणून हा कार्यक्रम कुठल्या पार्टीचा, जातीचा, धर्माचा किंवा कुठल्या पक्षाचा नाही, हा कार्यक्रम कायम त्या ठिकाणी होत राहिला पाहिजे. तर तुम्ही म्हणता तुमची आता पिढी पुढे गेलेली पिढी आहे, पण माझं असं मत आहे की नवीन पिढीला महात्मा फुले समजले पाहिजेत, महात्मा गांधी समजले पाहिजेत, शाहू महाराज समजले पाहिजेत, छत्रपती समजले पाहिजेत. कारण आताच्या पिढीला हे सगळं मोबाईल हातात घेऊन दुसरं काहीच कळत नाही आणि म्हणून हे कार्यक्रम होणं त्या ठिकाणी गरजेचं आहे असं माझं स्वतःचं म्हणजे जुनं मत असेल, परंतु ते माझं मत आहे. आणि हा कार्यक्रम कायमस्वरूपी त्या ठिकाणी पुढे चालू ठेवण्याचं काम शिक्षण विभाग त्या ठिकाणी पंचायत समिती असेल किंवा त्या ठिकाणचे ग्रामपंचायत असेल त्यांनी त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीने केला पाहिजे आणि तो करण्याचा प्रयत्न आपण सगळेच जण त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीने करतोय.
आणि अनेक सर्व नेते मंडळी येत आहेत, मार्गदर्शन करतायत. या परिसराचा विकास कसा पुढच्या काळामध्ये होईल याही भूमिका डोळ्यासमोर त्या ठिकाणी असतात. समोरच आता नव्यानं क्रांती ज्योती इंटरनॅशनल स्कूल CBSEचं त्या ठिकाणी सुरू होत आहे. तेही स्कूल इथं उभं करावं म्हणून त्यावेळी आपण त्या काळामध्ये आपल्या सर्वांच्याच खासदार सुप्रियाताई सुळे यांच्याशी पाठपुरावा केला आणि त्या पद्धतीनं कॅट कंपनीच्या माध्यमातून त्याच्या CSRच्या माध्यमातून जवळजवळ आतापर्यंत 20 कोटी रुपयाचा खर्च त्या ठिकाणी झालेला आहे. जूनपर्यंत ते त्या ठिकाणी सुरू हायस्कूल कॉलेज सुरू होत आहे. आणि त्याच्यामध्ये सुनील तात्यांनी सांगितल्याप्रमाणे आपण सीओच्या पहिल्याच मीटिंगमध्ये त्या ठिकाणी सांगितलं होतं की स्थानिकांना त्या ठिकाणी शिक्षणाची संधी आरक्षण त्या ठिकाणी ठेवलं पाहिजे आणि त्या पद्धतीने तो निर्णय त्या ठिकाणी घेतलेला आहे. आणि अशा पद्धतीने काम करत असताना पुढची जागा आता मला वाटतं काहीतरी सौर ऊर्जेसाठी शासनानं त्या ठिकाणी आरक्षित केलेली आहे. आता थोडी जागा राहिली तर पुढच्या काळामध्ये या जागेचा वापर किंवा उपयोग या ठिकाणी महात्मा फुल्यांच्या स्मारकाचं नवीन काही उपक्रम त्या ठिकाणी आपल्याला करायचे असतील तर त्याच्यासाठी झाला पाहिजे, याची काळजी ग्रामपंचायतीने आणि पुढाऱ्यांनी सगळ्यांनी घेतली पाहिजे असं मला त्या ठिकाणी निश्चितपणाने वाटतं. ती काळजी आपण सर्वजण त्या ठिकाणी घेऊ की जेणेकरून हे वैभव महात्मा फुल्यांचं जे या ठिकाणी उभं राहिले ते कायमस्वरूपी तुमच्या चिरंतन त्या ठिकाणी त्यांच्या सगळ्या असणाऱ्या आठवणी नवीन पिढीला सुद्धा त्या ठिकाणी दिल्या गेल्या पाहिजेत. अशा पद्धतीचं एक चांगलं स्मारक त्या ठिकाणी उभं राहावं अशी एक अपेक्षा आमच्यासारख्या माणसाची आहे. त्याच्यामध्ये विजय दादा असतील, दुर्गाडे सर असतील, दत्ताशेठ, तुम्ही सर्व गावातले सर्व प्रमुख यांनी लक्ष घालून निश्चितपणाने या ठिकाणी हा विकास आराखडा पूर्वी जो आपण त्या ठिकाणी केला होता त्या विकास आराखड्याप्रमाणे पुढचं काम त्या ठिकाणी होऊ घातलेलं आहे, परंतु त्याचा पाठपुरावा केल्याशिवाय ते होत नाही. आणि म्हणून पुन्हा पुन्हा नवीन विकास आराखडा त्या ठिकाणचा तयार करून आपल्याला भविष्यामध्ये आपलं हे वैभव जपण्याचं काम त्या ठिकाणी करावं लागेल आणि ती जपण्याची भूमिका आपण सर्वजण पुढच्या काळामध्ये घेऊ. हेच खरं अभिवादन महात्मा फुल्यांना होईल असं मला वाटतं. आपण सर्वजण या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिलाय, आपण सर्वांनी चांगलं त्या ठिकाणी मार्गदर्शन लोकांना त्या ठिकाणी केलंय. आता मी अध्यक्ष म्हणून त्या ठिकाणी थांबल्यामुळं मला काही जास्त बोलायचं नाही, परंतु शेवटपर्यंत त्या ठिकाणी थांबावंच लागतंय. परंतु हे कार्यक्रम करत असताना पंचायत समिती पुरंदर, जिल्हा परिषद पुणे, सगळे असणारे शिक्षक, सहकारी, ग्रामस्थ, ग्रामपंचायत यांनी मोलाचं योगदान आतापर्यंत दिलंय. असंच योगदान पुढच्या काळामध्ये द्यावं अशी एक विनंती करतो. सर्वांचा आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.